तिला बायको काय करते कोणाला माहिती का? हं? ए, मंगल, अ मंगल, काय करते घरामध्ये?
आले आले.
काय मग झोपली होती?
झोपले होते. हा झोपले होते.
मग झोपातून उठावं लागत.
हा झोपेतून उठवलं ना तुम्ही. जशी तुमच्या नशिबात आले तशी झोपच काढून राहिले. कारण की लय भारी मा बापानं मा मायने ना सगळं वाटोळं करून टाकलंय.
अरे
तुम्ही मा नशिबात आले तर.
अरे मी पोरा करता केली म्हातारपणी, म्हणलं बरी तरुण पोर. हा
ते माय आई बाबा सावतर होते का सख्खे होते का मी कुठे सापडेल होते म्हणून तुमच्या सारखा नवरा करून दिला ना मला. आता कोसते नशीब आलं.
अरे नाही नशिबाला पण मी हौसानं केली की नाही बायको.
हावसोने गेलं तर काय सुख देऊ राहील तुम्ही मला?
मग तुला काय त्रास दिला?
कोणत्या गोष्टीत सुख देता तुम्ही मला?
काय त्रास दिला तुला?
आ कोणत्याच गोष्टीचा त्रास नाही.
काय त्रास दिला? काय त्रास आहे?
अहो त्रास असला बी तर चालतो, पण माणूस दहा तीळभर मनात तरी बसला पाहिजे.
अहो घराच्या बाहेर जात नाही कामाला सुद्धा कुठं. तिचं बाकरण तुकडा म्हाताऱ्याला, दुसरं काय देते तू? काय देते?
आणि दुसरी कोणती अपेक्षा ठेवता तुम्ही माझ्याकडनं? आ
काय मला पोरा करता केली ती.
पोरा करता केली म्हणे.
हं?
काय पाप केलं होतं मामी ना म्हातारा नवरा मा संग लग्न लावून दिलं मा माय बापानं.
म्हणजे म्हातार म्हाताऱ्याने काय गुन्हा केला का तुला दिलं तर?
गुन्हा नाही तर काय आहे?
कसं काय?
आ दहा लोक आहेत, दहा बाय जाऊ शकते का मी तुम्हाला घेऊन?
अरे त्या टायमाला पाचशे लग्न पाचशे लोकांमध्ये हात धरला मामाला तो लग्न लावताना.
आ कोणत्या बाई सांगू शकते का माझा नवरा आहे म्हणून? आ कोणा? मग आता काय करणार आहे? माय माय बापाला वाटत होतं ना की मी पळून जाईन म्हणून तुमचा हात तुमच्या हातात हात दिला ना माया.
मग मग चांगलं झालं का वाईट झालं?
वाईट झालं, मा मनासारखं काहीच नाही झालं.
कसं काय ते आता एवढं जीव लावून तरी म्हणते वाईटच मावाला.
अ कोणता जीव लावता तुम्ही? कोणता जीव लावता तुम्ही?
मग तुला काय त्रास दिला म्या? काय त्रास दिला?
त्रास दिला म्हणे.
हा काय त्रास दिला तुला? तुला उलट मी मला तरुण पोरगी भेटली म्हणून. हं?
जा डोकं नका लावू, अंगाला हात नाही लावायचं बाया. जा करा काम.
हं.
आणि आता आवाज नका देऊ मला बरं का.
लवकर बाकर तुकडा कर, बाकर तुकडा, बाकर दे बाकर.
भेटते ना भाकर तुकडा खायला मुकच गिळायचं.
यायला गेली भो, कवा देतील कवा नाही बाकर मला. हं?
बाई झोपले का पण? झोपला बाई एकदाचा. आता जाऊनच येते मी पटकन. हम्म. शिरपतराव
काय ग
मी आले.
एवढं उशीर करतात का? ती वाट पाहिली मग लय वाट पाहिली, लय वाट पाहिली.
उशीर झाला, त्या म्हाताऱ्याला झोपू घातल्यानंतर आले.
आज म्हणलं आज काही साठी दुसरी पत्रावला.
हा मी कशी विसरणार आहे?
बरं जाऊ दे, मी आवडतो का तुला?
आवडतो का? एवढे आवडता एवढे.
होय, मी कधी प्रेम करतोय ना मग आपण मला लय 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 आवडते तुला, लय आवडते असं वाटतं सारखी अशी मित्र अशी सारखी सोडूच नाही.
हम्म. हा ना.
बरं बाई काय मध्ये मग आज आपल्याला फिरायला जायचं बाहेर.
काय म्हणू? हा, कुठं कुठं?
हं? हं? जाऊ कुठं लांब फिरायला जाऊ आज.
हा चालत.
हा हा
मी पण लई बोर झाली अहो. ते म्हाताऱ्याच तोंड पाहिले सगळे दिवस खराब जाता, पण तुम्ही सोबत असले ना की मग जरा बरं वाटतं.
ते त्याचं तोंडात कायला पाहती? बरं काय रे, तू काय पण तो नवरा केला तर सांग बरं.
मग काय करू?
क- काय तू तुला सुख देत असेल, काय सुख देत असेल बरं?
तुम्ही सुखाचे विचारूच नका, माझा डबल मूड खराब नका करू हा तुम्ही.
हं?
पहिले त्यासोबत भांडून आले, पार रडली मी आज,
पण मा कोणतं भेटतं का नाही तुला सुख?
म्हणून तर एवढी पळत आले आणि एवढी आनंदात आले ना.
<laughs>
का बरं, काय शंका आहे का?
नाही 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 म- माय बायको आहे पण ती मला आवडत नाही, जाडी पण ती पक पक दुधा होऊन गेली.
माहिती मला, पण त्याच्यापेक्षा मी आवडते ना.
हा एकच नंबर आवडते म्हणजे माझा कलिजा आहे, कलिजा.
हा तेच म्हणलं. हा ना.
हा हा. तुला पार एवढं एवढं तुला दुःख नाही लागून देणार मी, सगळं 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 मी निसरणार.
हो ना.
हा
बरं ऐका ना, ती गाडी अं, मानावर करून द्या ना, ती मोटरसायकल.
त्यांची हम्म, नाव नको ना, मग नावावर केली मग अं, ती माय आवडत कशी माहिती आहे का?
मग म्हणजे ती गाडीवर पण चाराने सुद्धा अधिकार नाही का? मग माझ्यासाठी गाडी पण नाही का?
नाही गाडी तुला आहे, फिरायला गाडी आहे, पण तू विचार कर, जर तुला गाडी चालवता ना मग नावावर करून काय करते?
मग अहो मी कुठे हे करणार, फक्त नावावर करा.
तुला मी कुठे गाडी घेऊन जाऊ खोटी पेशंट.
नाही, मला ती मोटरसायकलच आवडते.
बरं हे करतो तुझ्या नावावर एवढं काय.
खरंच ना?
हा मग <laughs> तो किरकोळ गाडी किरकोळ व्हायचं किरकोळ. तू मला शिरपतराव तू मा नावावर तरी तुझ्या नावावर मी जायला तयारच आहे, गाडीचं किरकोळ आहे.
हा चालेल, मला गाडीला आवडते, तुम्हाला माहिती ना.
मामा मी तुला गाडी बसली आवडत.
हा.
इतके दिवस झाले आपल्याला पुढे आपण इष्ट कधी गेलो का गाडीच करत.
नाही, गाडीवरच गेलो.
बरं आपली गाडी किती भारी अजून कुठे बंद पडली का? पंचर सुद्धा झाली नाही.
मी कॉलेजला पण जायची ना तर मोटरसायकलवरच जायची, तेव्हापासून मला लय आवडते मोटरसायकल.
हा, अगं मीच नेतो तुला आठव.
<laughs> हा मग
मा लग्न होईल होता तरी मी तुला कॉलेजला नेत होतो गाड्या बसून ना.
अं, ती आपल्या प्रेमाची निशाणी ना, मग ती माझ्या नावावर पाहिजे.
हं? हा मग मग त्या करता मग तुला लय गिऱ्हाईक लागलो होती म्हणून याच्यात करा नाही म्हणलं, ती तिची आवडती गाडी याची नाही करायची.
हम्म. मग चला ना आपण जाऊ काहीतरी खाऊ, भूक लागली अहो.
बरं, चला, जाता बरं इकडे कोणतरी पाहिजे इकडे साईडला.
हा चला. मग काय खायचं आज?
तू तुला काय आवडत नाही?
अं, तुम्ही जे खाऊ घालाल ते.
मी आज तुला आहे ना गुलाबजामुळ चालणार आहे, गुलाबजामुळ गुलाबजामुळ का मटण खायचं तुला?
नाही, मटन नको.
आमलेट खायचं?
काय चाललं?
कुठं काय कुठं काय?
हा, गुलाबजाम खाऊ घालत आणि हे कोण?
नाही नाही
आई आई ग,
हे कोण? हा, हे कोण?
तू अंगावर कसं हात घालते माझ्या?
माझ्या नवऱ्याकडे कसं काय खेळती का?
नाही नाही
मी कुठे घेतले?
हा,
तिला आहे ना ती ट्रॅक्टर ट्रॅक्टर पाहिला ती ट्रॅक्टर.
बसा हो तुम्ही. ट्रॅक्टर पाहिला?
हा
ट्रॅक्टर ट्रॅक्टर मध्ये गुलाबजाम होते का?
नाही नाही
हा, गुलाबजाम चॉकलेट खाऊ घालतो, आईस्क्रीम खाऊ घालतो, असे गोडीने मला कधी बोलले नाही.
नाही नाही कालचं लग्न आहे ना, ते मला काय जेवण होतं, मला गुलाबजामुन होतं, गुलाबजामुन
हा, चला हो घरी, घरी चला. आणि तुला बी बघते मी थकवे.
कशाला
तुम्ही फक्त कुठं नाही करत, चला घरी. पायांच्या नादी लागतं.
असं काय काय गैरसमज करून घेऊ.
बाई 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 बाई, काय झालं? लय पिले वाटत.
अरे हा जास्त झालं. अरे तू आली का? वा वा वा, लय लय दिवस तुझी वाट पाहत होतो मी.
हा, शिरपतरावची बायको. हा ना,
वा वा वा.
आले आले मी. मी काय म्हणते, तुम्ही एवढी पिली का बरं?
हम्म तुला असा टेन्शन ना बायकोच्या.
बायकोच्या टेन्शन नाही. आणि मी होते ते
हम्म मला काय माहिती, तू आता म्हणलं शिरपतरावला घाबरून तू येते का नाही.
तो शिरपतराव गेला जळाला मेला खड्ड्यात.
मी काल यायचो तुझ्याकडे, काल घरी दररोज.
बरोबर आहे हो, तुमचा जीव माझ्यामध्ये आहे, पण ते शिरप्याचा जीव त्या मंगलीमध्ये आहे.
हम्म
असं मंगलीचं पकडलं मी.
अरे माझं आयुष्याचं कल्याण झालं तू आली माझ्या जीवनात.
मग माझ्यामुळे तुमचं किती प्रॉपर्टी झाली बरं.
मग
मग त्या बायकोला सोडा ना तुमच्या.
तिला आहे ना धडा द्यायचा आहे, तिच्यामुळंच माझं असं वाटोळं चाललंय.
तुम्ही काय करा, तुम्ही तिच्या संग फारकत घ्या आणि मी ह्या- याच्याकडनं पैसे घेऊन ह्याला मारून टाकते.
हम्म तुझ्याशिवाय मी जगूच शकत नाही इतका मी तुझ्यामुळेच दा दारू तुझ्यामुळेच मी पितो जास्त.
मी बी नाही जगू शकत हो. हा ना, बरं आता पिऊ नका.
हम्म पिणार नाही, तू सांगितलं ना पिणार.
मी काय म्हणते, आता पिऊ नका. मी काय म्हणते, आता तुमच्याकडे आहे का आणा पैसा काय?
हं पैसे आहे नाही माझ्याकडे, पैशाला नाही तोटा, पैशाला नाही तोटा. फक्त मला आहे ना काही गोष्टीत असं आहे, तुला सांगतो, पैशाला नाही तोटा.
हा
किती पैसा घे, किती पैसा घे, पैसाच पैसा आहे, लय पैसा आहे.
भाई लय आणले हो. हा ना, अहो ते बी काढा ना.
अरे तुला काय सांगू मी, पैसा आता चिकार आहे, तुला पैशात पुरून टाकेल, आता पैशात
अरे बरं.
पैशात पुरून टाकेल.
आणि मी काय म्हणते, गाडी गाडी हा
हम्म गाडी गाडी घेऊन जाय. तुला काय गाडी, तुला काय अच्छा नवी गाडी घेऊन देतो मी शोरूमची.
बरं, तुम्ही तुमच्या बायकोला फारकत द्या. तुम्ही जेव्हा म्हणशाल ना तुमच्या घरी राहायला ये, तेव्हा राहायला येत.
तू एवढं बोलली ना बाद झाला, फारकत लगेच देईल मी तिला.
हा, फारकत देऊन टाका आणि बघा मग आपण दोघं सुखाने संसार करू.
हं एकदम एकदम राईट, एकदम राईट, एकदम.
मग हं, तिला फारकत देऊन टाका.
मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, खूप.
मी बी लय करते हो तुमच्यावर प्रेम.
मला ती बायको इतकी त्रास देती, इतकी त्रास देती, मी वैतागून दारू पिऊ राहिलो.
हा ना,
आपल्याला प्रेमच असं देत नाही ती.
मग उगाच मी तुमच्या जीवनात आले का हो?
एकदम एकदम राईट काम केलं तू.
हा, मग आता एक काम करा तुम्ही, हा ही गाडी आणि ते घर माझ्या नावावर करून द्या.
घरात येतो, तू म्हणशील ते देईन, तू फक्त त्याचं वाटोळं करून ये शिरप्याचं.
मी ते करते, तुम्ही ते करा. आणि पहिली ही गाडी हे करा, चावी माझ्याकडे द्या बरं का, आणि गाडी ना माझ्या घरापाशी लावा.
हे चावी गाडीला दे.
हा बरं येऊ का मी?
चावी गाडीला दे.
ते मग परत बघतील, परत भांडणं करतील.
हे बा पैसे लागले ना तू आता असं कर, मी संध्याकाळी लागलं तुला भेटायला येईल का तू येशील भेटायला?
अहो तुम्हाला फोन करते मी, तुम्ही असे कसे करता बरं?
बरं फोन कर मला.
आता तर भेटले, मग रात्री कशाला भेटायचं?
हा, रात्री निवांत बोलला तू.
अहो रात्री नका, परवा भेटू. आता उद्या मला माझ्या आईकडे जायचंय. आता तुम्ही पैसे दिले ना म्हातारीला काहीतरी हजार एक रुपये देते.
अजून घेऊन जाय, तुला पैसे किती लागतील अजून?
अजून चार पाच हजार पाहिजे होते हो.
मी फोन पे मारून देतो. फोन पे आहे ना तुझा?
अहो नाही ना, तुम्ही तो स्मार्टफोन घेतला होता तर शिरप्याने फोडला ना माझा फोन.
बरं आता तू असं कर, मला फोन कर थोड्या वेळानं, मी फोन पैसे आणतो बँकेतून काढून एटीएम वरून आणि तुला देऊन टाकीतो, दहा हजार देऊन टाकीतो
बरं चालेल चालतं, पण ही चावी माझ्याकडे काढून द्या पहिले, लगेच काढून द्या.
लगेच ये घेऊन. अं, थांब.
बरं प- बसा बसा तुम्ही. हा येऊ का मग?
हा घे- घेतली का?
हा
हा ये आता, हा ये. आईला लय भारी पाखरू लागला हातात आता. आईला शिरप्याचा आहे ना, एकदा वाटोळ केला का मोकळाच आहे मी. यायचा शिरप्या सारख्या.
कुठे गेली असं जेवणा खावण्याचा विचार नाही, सारखी हिंडती सारखी हिंडती. वैताग आला पार काही जीवनच सुरू झालं घराने.
काय हो?
आली हिंडून फिरून.
हिंडून फिरून म्हणजे हिंडायला गेले होते का मी?
हा? हं?
हिंडायला गेले होते मी?
तू ना आता देणार आहे, देणार देणार आहे तू देणार.
हा मला माहिती तुम्ही काय करता.
हा
हा मंगी संग काय केलं हो तुम्ही?
मग काय केलं काय केलं?
काय केलं?
हा
गुलाबजाम खाऊ घालतो, आईस्क्रीम खाऊ घालतो, हे खाऊ घालतो. मला कधी अशी गोडीनी बोलले नाही तुम्ही.
हं?
हा
तु- तुलाच कुठं मावळ गोडीपान आहे, तुला काय नाही गोडीपान आहे? मागू काय काय पडलं? तू कुठं कुठे जातीये मला सगळं माहिती.
तुम्ही नका सांगू मला.
तू आहे ना माझं दूध पिती डोळे दाखवते मला, मला कोणी पाहत नाही पण पाहणारे आहे.
म्हणजे उलटा चोर कोतवाल को दाटे.
हा उलटा चोर.
उठा उठा, तुम्ही उठा, तुम्ही उठा.
हा? उठा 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 बाई.
हा
तू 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 त्याच्या काय करतो त्या त्या दारुड्यामध्ये काय करतो? कागना काय खिशात पडतो दारू नादात?
हा हा खिशे?
खिशात पडतो दारू? हा हा
अहो तुम्ही काय म्हणता, घरात काही आणा आणा ठेवला नाही.
हा
मी गोट्यातला आवरते, घरातला आवरते, मळ्यातला आवरते, अं, लोकांचं बघते, आणि तुम्ही
त्या कागण्यापाशी काय करतो? काय करतो कागण्यापाशी सांग.
मारू नका बरं का, मारू नका.
कागण्यापाशी काय करतो?
मग माझं माझं बी हात उचलन, मग माझं बी हात उचलन.
हं, काय करतो कागण्यापाशी सांग सांग तू कागण्यापाशी त्या कागण्याचं माहिती पैसे.
हा तुम्ही काय करत होते मंगी संग?
हा हा हं, हं, हं.
मंगी संग तुम्ही काय करत होते? मंगी संग काय करत होते? हा
म- मग याचं माझं होतं थोडं लपडं समजायचं. मग तू तो काय तो काय होतो तो काय होतो?
काय करत होते? हा अहो बापावानी तो माणूस माझ्या.
हा हं, हं. तू बाळात पाण्या किती बाळात पाण्या ना तो मला दमली का नाव तो म्हणजे मला लपडं होईल.
दम निघत नव्हतं.
तुला माहित होतं ना? हा हा, तुला माहिती ना मला कर माहिती त्याशिवाय.
रात्रंदिवस तेच लागतं का दलिंदर तुला?
मग आता तू नव्हती, तू स- सहा महिने जाऊन बसली. मग मी काय करायचं, मी काय करायचं?
लेकर पाहिजे मी एकटीने केलं का ग?
मग ब- मग मी चुकलो एकदा, मग तुला काय चुकायचं का?
हा? अहो तुम्हाला काय म्हणू, तो झाडू आहे ना, मीच तुम्हाला मारते.
हं? हं? म्हणजे बाबा मी काय म्हणतो, मा- बाबा उलट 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 अन्याय होतो बघा. तुम्ही मोर यंत्र मी मोर यंत्र मी अच्छा.
का हो? हा? मा- मारून तर दाखवा, मारून दाखवा, तुम्ही मारून दाखवा. आणि तुम्ही घरात एक पाय ठेवला ना, माझ्या एवढं वाईट नाही.
घर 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 मा बापाचे, हा घर मा बापाचे हा जाऊन दाखव घरात.
घर मॅच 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 निघा तिकडं, मला तिकडं येऊन तर दाखवा घरात माझ्या.
तू काय करशील? मी ग- घराच्या भीती फोडाय बसतोय, घरात येऊन दाखव तू काय करशील?
हायला चांगली नवरा बायको भांडत होती. हा भांडता भांडता तिच्या हातातनं चावी पडली. हीच गाडी काय ती चायला या गाडीच आहे ना, मी बराबर कामच करतो आता मस्तपैकी आहे ना. ह्याला चावी मस्तपैकी लावतो, गाडी आहे ना मस्तपैकी आहे ना. तीस पस्तीस हजार रुपये मला भेटतील या गाडीच. नेतो आणि इकून देतो. चला निघावं आपलं, मस्त आहे रे गाडी पण नाही पण इकलेलीच परवडेल मला.